हाय हॅलो नमस्कार, मी वर्षा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स बघा, इथे वाजलेले आहे सकाळचे सात आणि एवढं सकाळपासून पाऊस चालू झालेला आहे ना, म्हणजे रात्रभर पाऊस चालू आहे. आता थोडासा उघडलेला आहे पण मध्येच येतो आणि मध्येच अगदी एकदम काळोख आणि थंडगार हवा सुटते. एवढा पावसाळा म्हणजे असं वाटतं की उन्हाळा नाही पावसाळा सुरू झालेला आहे. तर आता एवढा पाऊस पडून गेलेला आहे, रात्रभर पाऊस पडतोय आणि आता थोडासा उघडलेला आहे. तर कपडे पण धुतलेली सुकत नाही आहेत, तर असंच इकडे तिकडे टाकून मग सुकवलेली आहेत कपडे. तर आता इथे मी घेतलेला आहे ब्रश करायला. तर आता सर थोडे लेट जात आहेत, त्यामुळे त्यांचा भाजी पोळी वगैरे टिफिन बनवून देते आणि तसेच कालपासून तब्येत बिघडलेली आहे, तर थोडं सर्दी खोकला वगैरे झालेला आहे आणि आवाज पण थोडा वेगळा येत असेल. तर आज थोडंसं बरं वाटते, काल दिवसभर म्हणजे अजिबात बरं वाटत नव्हतं, त्या त्यामुळे व्हिडिओ शूट करणं काल जमलंच नाही. तर असो, आता इथे मी ब्रश वगैरे करून घेते आणि थोडंसं आलं वगैरे घालून चांगला चहा बनवते, म्हणजे घशाला थोडंसं बरं वाटेल. कारण आता पावसाळा म्हणजे एकदम थंडगार वातावरण म्हटलं ना की मग आलं वगैरे असं दुधाचा काढा, हळदीचं दूध वगैरे असं घेतलं तर मग बरं वाटतं. परंतु आता इथे मी आल्याचा चहा बनवणार आहे आणि त्यानंतर मग थोडी एक्सरसाइज करणार आहे, कारण आता आईकडे गेली होती त्यामुळे बरेच दिवस म्हणजे जवळपास एक आठवडा मी एक्सरसाइज केलीच नव्हती. आणि म्हणतात ना, एकदा सवय झाली ना आपल्याला ज्या गोष्टीची की ती केल्याबिगर आपण राहत नाही. परंतु मग व्यायाम जर केला नाही, एक्सरसाइज जर केली नाही ना, तर अंग पण खूप जड पडतं आणि दुखायला लागतं. त्यामुळे ती सवय झालेली आहे आणि बरं वाटतं. जरी तब्येत बिघडलेली असली, जरी पिरियड्स आलेले असले तरी पिरियड्समध्येही मी थोडेफार बैठे प्रकार वगैरे थोडीफार एक्सरसाइज मी करत असते. म्हणजे मध्ये थोडं एक दिवस वगैरे माझं मिस होत असेल, परंतु डेली मी ते करत आहे. कारण व्यायाम केल्याने खरंच खूप छान वाटतं, फ्रेश वाटतं आणि तुम्हाला मी सांगितलेलं आहे आपलं शरीर फिट राहतं, त्यामुळे व्यायाम अवश्य करावं. जरी तब्येत बिघडलेली असली, पिरियड्समध्ये पण व्यायामाचे काही प्रकार आहेत, म्हणजे जास्त करून स्ट्रेचिंग करत नाही, परंतु मी बैठे प्रकार वगैरे करत असते. आता इथे आज माझी तब्येत बरी नाही आहे तरी पण मी थोडेसे सूर्यनमस्कार करणार आहे, म्हणजे एक पाच सहा सूर्यनमस्कार घालून एक दोन प्रकार व्यायामाचे करणार आहे. म्हणजे दहा ते बारा मिनटं तरी आपण वेळ काढून आपण स्वतःसाठी करणं गरजेचं आहे. जर ह्या सवयी जर प्रत्येक महिलेने केलं ना की प्रत्येक स्त्रीने, तर तुम्ही अगदी चाळीशीनंतरसुद्धा फिट राहू शकता आणि खरंच आपलं ॲक्टिव्ह शरीर राहतं आणि आपल्याला म्हणजे कधीच असं थकवा जाणवत नाही. जरी बरं नसलं तरी आपले बघा इम्युनिटी पॉवर स्ट्रॉंग असेल ना तर आजार पण आपल्याजवळ येत नाही आणि जरी थोडंफार व्हायरल झालं तरी ते लगेच कवर होतं, पण तुमची इम्युनिटी पॉवर स्ट्रॉंग पाहिजे. त्या त्यासाठी प्रोटीन कॅल्शियमयुक्त आहार घेणं गरजेचं आहे. तर आता आपण बघा म्हणजे स्वतःला सवय लावून घ्यायची, सकाळी लवकर उठायचं, त्याचबरोबर एक्सरसाइज करायची. एक्सरसाइज केल्यानंतर तुम्ही सॅलड ज्यूस किंवा कोमट पाण्याचं एखादं साधं ग्लास जरी घेतलं तर त्याने खूप फरक पडतो बॉडीला. आपले जे शरीरातली अतिरिक्त चरबी आहे ना ती हळूहळू वितळून कमी व्हायला लागते. त्यामुळे गरम पाणी हे सकाळी सकाळी एक ग्लास आपण साधं पाणी घ्यायचं. तुम्हाला जर शक्य होत असेल तर त्यामध्ये अर्ध लिंबू पिळून किंवा तुम्ही थोडी मध घालूनही तुम्ही घेऊ शकता. तर मी इथे साधं पाणीच घेत असते. तर सकाळी सकाळी मी साधं पाण्याचा एक ग्लास घेतला आणि सॅलड ज्यूस घेत असते किंवा मग कधी जमेल तसं ड्रायफ्रूट्स वगैरे जर पॉसिबल होत नसेल तर आपण मोड आलेले कडधान्य थोडे शॅलो फ्राय करून घ्यायचे नाश्त्यामध्ये. म्हणजे ह्या सवयी आपल्या स्वतःला लावून घ्यायच्या आहेत आणि जेवणामध्ये पण आपण आहार तसाच घ्यायचा आहे. म्हणजे बनवतानाच आपण असं बनवायचं की सगळ्यांना पण ते म्हणजे सगळे घटक मिळतील आणि असा जर आपण प्रोटीनयुक्त आहार केला तर मग ती सवय होऊन जाते. म्हणजे मोड आलेले कडधान्य, हिरव्या पालेभाज्या, उसळ मटकीची किंवा मुगाची किंवा नॉनव्हेज खात असाल तर तुम्ही चिकन, मासे वगैरेही त्याचा समावेश करायचा. तर बॉडीसाठी चांगलं असतं, इम्युनिटी पॉवर स्ट्रॉंग होते, लहान मुलांची देखील स्ट्रॉंग होते. तर असं आहे. आता इथे बघा मी आंघोळ वगैरे करून देवपूजा वगैरे ही रोजची माझी नित्यपूजा. आता हे देवांचे टाक वगैरे मी म्हणजे स्वच्छ पाण्याने धुवून नवीन कोरं कोरं वस्त्र अंथरून त्यावर मी देवांचे टाक ठेवून घेते. आणि देव पण धुतल्यानंतर आहेत ना आपण एखादं कॉटनचं वस्त्र किंवा एखादा कॉटनचं नॅपकिन वगैरे आपण त्याने देवांना पुसून आपण ठेवायचं आहे. तर काही जण बघा म्हणजे देव धुवून तसेच ठेवतात, परंतु तसं न करता त्यांना पण आपण नॅपकिनने किंवा एखाद्या वस्त्राने आपण पुसायचं आणि नंतर म्हणजे जागेवर ठेवून त्यांना अष्टगंध किंवा गंधगवळी किंवा तुम्ही देवीचा फोटो मूर्ती असेल तर तिथे हळदी कुंकू वगैरे लावायचं आहे. तर मी असे सगळे सिक्वेन्सनी देव लावलेले आहेत. आणि तुम्हाला मी सांगितलेलं आहे मागच्या व्हिडिओत, महादेवाची पिंड ही अन्नपूर्णा देवीच्या बाजूलाच ठेवायची, त्याचं लिंग हे उत्तरे उत्तर बाजूला उत आलं पाहिजे उत्तरेकडे. आणि तसेच जो आपण म्हणजे कलश स्थापना आपण देवघरामध्ये करतो तर ते कलशातलं पाणीसुद्धा तुम्ही बदलायचं आहे शुक्रवार किंवा मंगळवारच्या दिवशी. शक्य होत असेल तर विड्याची पानं ठेवा, नसेल शक्य होत असेल तर तुम्ही नुसतं पाणी बदलून अष्टदल कमळ काढायचं तांदळाने आणि एका प्लेटमध्ये घेऊन कलश स्थापना केलेली असेल तसं आपण ते तांदूळ आपण जेवणामध्ये वापरायचे आहेत. तर आता इथे दिवा वगैरे मी हे सगळी देवाची भांडीसुद्धा आठ दिवसातून स्वच्छ करत असते. तर ह्या सवयी आपल्या गृहिणींना असायला हव्यात, तुम्हाला असेलच, परंतु क काय होतं आपण जेव्हा समोरच्याचं पाहतो.
तेव्हा आपल्या ते लक्षात येत असतात. तर आता हे बघा, मी तांदूळ आहेत ना हे अष्टदल कमळ असं प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. आणि हा जो कलश आहे हा सुद्धा तुम्ही गुरुवार किंवा मंगळवार शुक्रवारचं पाणी बदलायचं आहे. आणि तो जो आपला कलश आहे तो घासून स्वच्छ त्यामध्ये अर्धा कलश पाणी, त्यामध्ये नाणं आणि सुपारी टाकायची. आणि जर विड्याची पानं असेल तर ठीक आहे, नसेल तर तुम्ही असाही तो नारळ ठेवायचा आहे, त्याला हळदी कुंकू वाहून पूजा करायची. आता इथे महालक्ष्मीचा फोटो आहे, त्याच्यासमोरच मी कलश स्थापना केलेली आहे. साईडला पण वसुबारसची मूर्ती आहे, ती पण मी तिची पूजा रोज करत असते. तर ती शोपीसमध्ये न ठेवता तुम्ही देवघरात ठेवा, तिचीही पूजा करा. लक्ष्मी माता आहे बघा, गावाकडे गाया वगैरे असतात, तिची पूजा वगैरे केली जाते, नैवेद्य वगैरे दिला जातो. परंतु आपण आता इथे सिटीमध्ये फ्लॅटमध्ये राहतो, त्यामुळे इकडे आपल्याकडे कसली गाई, तर मग तुम्ही ही वसुबारस म्हणजे जी मूर्ती आहे तर तिची रोज पूजा करा, त्याला हळदी कुंकू वाहून पूजा करा, खूप छान प्रसन्न वाटतं घरामध्ये. ती शोपीसमध्ये न ठेवता देवघरात ठेवा. आता इथे बघा मी सगळं आवरलं, त्यानंतर इथे मी छान आलं घालून चहा बनवला माझ्यासाठी. आता मी इथे चहा घेत आहे. चहा घेतला ना की खूप सारी एनर्जी येते आणि तशी तब्येतही बरी नाही आहे, घसा पण दुखतोय, त्यामुळे थोडंसं बरं वाटेल म्हणून मी इथे आलं घालून चहा केलेला आहे. आता चहा घेतल्यानंतर बाकी कामांना पुन्हा सुरुवात करत आहे. तर आता इथे बेसिंगमध्ये जी भांडी वगैरे पडलेली होती तर ती लगेच मी वेळच्या वेळेवर अशी साफ क्लीन करून ठेवते, म्हणजे जास्तीची भांडी पडत नाही. आणि बघा, तब्येत जरी बिघडलेली असले, आजारी जरी असले तरी आता मी एकटीच लेडीज आहे घरामध्ये, त्यामुळे मला सगळी कामं करायची आहेत. त्यामुळे मी थोडंसं असा मध्ये रेस्ट घेऊन असं स्टेप बाय स्टेप करत आहे. म्हणजे ज आता तुम्ही माझ्यासारखं जर एकटी असाल तर होममेकर असाल तर बघा, तर दिवसभरामध्ये आपल्याला सगळी कामं करायची असतात, त्यामुळे थोडंसं मध्ये रेस्ट घ्या, स्वतःसाठी वेळ काढा आणि आराम आराम पण तेवढा महत्त्वाचा आहे. एक सात ते आठ तासांची झोप पण तेवढी पुरेशी आहे आपल्याला. त्यामुळे आपण जर दिवसभरामध्ये जर बघा सतत हालचाल केली तर आपलं शरीर फिट राहतं. आता मी जरी आजारी असले, तब्येत बरी नसली तरी पण मला म्हणजे ती सवय झालेली असते ना एक बॉडीला, त्यामुळे असं शांत झोपून मला जमतच नाही. मी काही ना काहीतरी करतच असते. थोड्या वेळ रेस्ट घेऊन पुन्हा मग मी भांडी वगैरे कपडे वगैरे वॉश करत असते. तर आता इथे बघा मी आज कपडे लेट धुणार आहे, कारण सकाळी मला एवढं माझं डोकं दुखत होतं ना की काही करायला त्राणच नव्हतं. त्यामुळे मग आता इथे मी जी भांडी वगैरे होती तर ती वॉश बेसिनमध्ये चहाची वगैरे तर ती मी सगळी क्लीन करून घेते आहे. कचरा वगैरे काढला, देवपूजा वगैरे झालेली आहे. आता मुलांनीसुद्धा आंघोळी वगैरे केल्यात, कपडे मी भिजायला घातलेले आहेत, तर कपडे नंतर धुणार आहे. पाऊस पण खूप सारखा चालू आहे, पाऊस रात्रंदिवस पाऊस पडतो आहे. आणि सरांना मग सकाळी टिफिन वगैरे बनवून दिला. म्हणजे जरी बरं नसलं तरी सर म्हणत होते की नको राहू दे, मी करेल ॲडजस्ट, कॅन्टीनला वगैरे खाईल. परंतु मला ते म्हणजे मी कधी त्यांना असं बिना डब्याचं पाठवतच नाही, त्यामुळे मग मी डबा बनवला आणि मग ते गेले. त्यानंतर मग मी आता इथे मुलांना काहीतरी नाश्त्याला बनवून देते. आणि आता सुट्टी आहे सो मुलं पण लेट उठतात जरा.
तर अशा या सवयी प्रत्येक महिलेने जर स्वतःला लावून घेतल्या तर तुम्ही कायम आकर्षक, फिट, स्मार्ट दिसाल. पुन्हा तुमच्या घरातसुद्धा आनंदी प्रसन्न वातावरण राहील, घरातील माणसं देखील फिट राहतील. परंतु तुम्ही ह्या सवयी लावून घ्या की घरामध्ये आहारसुद्धा तसाच बनवायचा, घरात बनवलेलंच मुलांना द्या. तुम्ही शक्यतो प्रोटीन कॅल्शियमयुक्त आहार बनवा, पालेभाज्या, मोड आलेले कडधान्य, नॉनव्हेज खात असाल तर अंडी वगैरे असं तुम्ही वेगवेगळं मुलांना द्या, म्हणजे त्याच्यातून तुम्हाला बघा सगळे घटक मिळतील. आणि तसेच बघा सकाळी लवकर उठून मेडिटेशन करा, फ्रेश वातावरणामध्ये स्वतःला छान पॅम्पर करा, स्वतःला छान ठेवा. नेहमी बघा तुम्ही असं आनंदी आणि प्रसन्न दिसाल. म्हणजे जर मन आपलं आतून प्रसन्न असेल तर त्याचा चेहऱ्यावर फरक जाणवतो. त्यामुळे नेहमी स्वतःला तुम्ही आनंदी प्रसन्न ठेवण्याचा प्रयत्न करा. तर असो, आता ह्या सवयी म्हणजे मी स्वतःला लावून घेतल्या. जरी मी आजारी बरं नसलं तरी पण मला असं झोपून जमत नाही, मी काही ना काही करत असते आणि नेहमी असं स्वतःला फ्रेश ठेवण्याचा प्रयत्न करते. म्हणजे आपण असं आजारी जरी असलं ना तरी असं वाटत नाही की अरे आपण आजारी आहे म्हणून. म्हणजे तुम्ही म्हणजे ती एक बॉडीला आपल्या सवय झालेली असते. त्यामुळे व्यायाम करणं खूप गरजेचं आहे. व्यायामाचे प्रकार मी भरपूर वेळा तुम्हाला दाखवलेले आहेत, वेगवेगळे प्रकार, तर त्याची सवय करून घ्या. आता इथे बघा आपण उन्हाळ्यामध्ये जेव्हा थंड पाणी घेत होतो माठातलं, तर आता तुम्ही पावसाळा असेल तर ऋतूनुसार तुम्ही असा आहारात बदल करायचा. आता इथे कोमट पाणी मी गरम करून घेते आहे, म्हणजे व्हायरल असलेलं निघून जातं किंवा बॉडीसुद्धा छान आपली राहते. त्यामुळे कोमट पाणी शक्यतो तुम्हाला जमेल तसं तुम्ही घ्यायचं आहे. तर आता इथे मी गरम पाणी घेऊन थर्मासमध्ये ठेवलं आहे आणि असं मी थोडंसं कोमट करून पित असते. आता इथे बघा मुलांना मी नाश्ता बनवते, तर ऑमलेट करते. तर आता हे सगळे जे पाच सहा अंडी आहे ती एकत्र फोडून कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, लाल तिखट, मीठ हे सगळं एकत्र करून मिक्स करून मग नंतर मी त्यांना ऑमलेट करून देते. तर ऑमलेट ब्रेड. तर आता मी चपाती बनवलेली, परंतु मृदुल मृणालला ब्रेड खायचं होतं म्हणून त्यांनी जाऊन ब्रेड घेऊन आले शॉपमधून आणि आता इथे मी ऑमलेट करून देते आहे. तर आता बरं नसलं तरी पण मुलांना करून देणं गरजेचं आहे, कारण घरामध्ये माझ्याशिवाय दुसरं कोणीच नाही आहे. सर पण सकाळीच गेलेले आहेत आणि उठून मुलांना आता मी करून देते आणि मी सुद्धा खाऊन गोळी वगैरे घेणार आहे. तर थोडा आराम करणार आहे आणि त्यानंतर मग बाकी कामं करणार आहे. तर जसं जमेल तसं मी करते. तर आता इथे बघा मी हे जे बाहेरून ब्रेड आणलेले आहे ते थोडेसे तव्यावर असे गरम करून घ्यायचे. काय होतं की बाहेरून आणलेली कुठलीही गोष्ट असू द्या, ब्रेड, पाव वगैरे, तर हे असं गरम करूनच मुलांना देत जा. तर आता इथे तव्यावर मी ऑमलेट काढून घेते आहे.
तर लाल तिखट वगैरे घातले त्यामध्ये आणि कांदा, टोमॅटो वगैरे, कोथिंबीर. तर हे असं मुलांना ऑमलेट वगैरे देते, कधी मग अंडी उकडून वगैरे देत असते. लहान मुलांना पण असा आहार आपण देणं गरजेचं आहे. तर असं हे आपण जर सवयी केला ना तर आता बघा काहींना भरपूर वेळा सवय असते की बाहेरचं खाणं, फास्ट फूड खाणं किंवा बाहेरून सतत काही ना काही मागवायचं. तर मग कधीतरी एन्जॉय म्हणून तुम्ही खाऊ शकता, परंतु असं नेहमी जर खाल्लं तर मग त्याने काय होतं की फॅट्स वाढतात, अतिरिक्त चरबी साठते शरीरामध्ये, शरीर स्थूल होतं आणि तसेच काय होतं की मुलांना पण तीच सवय लागते आणि मग सतत ते बाहेरचं खायचं बघतात. त्यामुळे शक्यतो जेवढं शक्य होईल तेवढं तुम्ही घरात बनवूनच द्या. तर बघा इथे ऑमलेट असं छान झालेलं आहे आणि खूप छान चवदार बनतं असं कांदा, टोमॅटो, कोथिंबीर घालून आणि असं ब्रेड गरम करून मी त्यांना ऑमलेट ब्रेड दिलेला आहे. तर शक्यतो ब्राऊन ब्रेड आणत असतो, परंतु आता इथे मुलांनी साधा ब्रेड आणलेला आहे. तर आता बघा सगळं खाऊन वगैरे झालं, आवरलं किचन वगैरे. त्यानंतर मग आता इथे कांदे वगैरे निवडायला घेतले. तर हे आईकडे गेली होती तेव्हा मार्केटमधून होलसेलमधून कांद्याची गोण आणली. आता कांदे साठवण्याची योग्य पद्धत म्हटलं तर बघा आपण फ्लॅटमध्ये राहतो. आता इथे कांदे साठवायला म्हटलं तर असं गावाला कसं सेपरेट रूम वगैरे असतात, त्यामुळे मोकळे कांदे टाकतो आपण. परंतु फ्लॅटमध्ये म्हटलं तर कांदे सडतात असं गोणीमध्ये ठेवलं तर. मग आता कसं करायचं, तर मी इथे ट्रे आहे, तर ह्या ट्रेमध्ये मी काय केलं की खाली पेपर अंथरला आणि मग चांगले कांदे सगळे असे निवडून मी त्यामध्ये टाकले. आणि एक एक थर झाला ना की मग असं बेशी पावडर असते बघा, ही शेतामध्ये वापरतात, तर पिकांना वगैरे टाकतात बघा, तर ती बेशी पावडर तुम्हाला कृषी प्रधान शॉपमध्ये मिळेल. तर ती बेशी पावडर आणायची आणि असं कांद्यांवर टाकायची. परंतु कांद्यांवर टाकल्यानंतर बघा जेव्हा कांदा सडतो ना तर तो जागीच सुकून जातो. म्हणजे आपण बघा कांदे जर सडल्यानंतर बघा मग त्याला आळी वगैरे पण होते आणि मग ते बाजूला पसरतो आणि बाकीचे कांदे पण खराब होतात. त्यामुळे जास्त कांदे सडत नाहीत. कांद्यांना जर बेशी पावडर टाकली ना तुम्ही, अशी थोडी थोडी टाकायची प्रत्येक लेअर करून, आणि टाकल्यानंतर आहे ना मग त्यावर परत चांगले कांदे टाकून पुन्हा बेशी पावडर एक एक थरा असे तीन चार थर द्यायचे. आणि नंतर बेशी पावडर टाकल्यानंतर बघा कांदा जेव्हा सडतो ना तेव्हा तो जागीच सुकतो, म्हणजे त्याला आळी वगैरे होत नाही आणि असं सडका होत नाही किंवा बाजूचा कांदा सडत नाही. तर असे मी कांदे साठवत असते, म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं. त्यामुळे कांदे फ्लॅटमध्ये कांदे जर साठवायचे असेल तुम्हाला तर अशा पद्धतीने तुम्ही ठेवू शकता. म्हणजे ट्रेमध्ये तुम्ही पेपर अंथरायचा, पेपरावर सगळे कांदे असे तुम्ही दोन तीन लेअरमध्ये देऊन त्यावर बेशी पावडर टाकायची आणि अशी बघा मी असं फक्त थोडी थोडी टाकायची. आणि कांदा कापताना धुवून घ्यायचा. जेव्हा तुम्ही कांदा चिरायला घेता ना तेव्हा तो धुवूनच घ्यायचा, त्याचं साल काढून स्वच्छ धुवूनच चिरायचा आहे. तर आता इथे सगळे कांदे मी निवडून घेतलेत बघा, खूप पालापाचोळा, सडके नाही कारण नवीनच गोण आणलेली आहेत, तर पालापाचोळा काढला असं मी ट्रेमध्ये भरून ठेवले. तर आता कांदे वगैरे झाले, त्यानंतर आता बघा इथे संध्याकाळचे मला पाच वाजलेले आहेत. तर दुपारच्या वेळामध्ये सगळी कामं आवरून घेतली, थोड्या थोड्या वेळ रेस्ट केलं आणि मध्ये मध्ये मग कामं करत होती. तर आता इथे कपडे मी सरांचे होते, जीन्स वगैरे, तर आता पावसाळ्यात सुकत पण नाहीत, परंतु आता इथे संध्याकाळच्या वेळेला धुते मी आणि नंतर मग मी बाहेर गॅलरीत टाकले की मग ते रात्रीच्या हवेने सुकतील. तर आता इथे बाथरूम वगैरे धुवून घेते. म्हणजे सकाळी आवरलं होतं आणि कपडे भिजायला घातली होती, परंतु बरंच वाटेना म्हणून मग थोड्या वेळ रेस्ट घेऊन पुन्हा मी अशी कामं करायला सुरुवात केलेली आहे. तर आता बघा आपल्या गृहिणींना अशी सवय असणं गरजेचं आहे. म्हणजे आता कांदे झालं किंवा वर्षभरासाठी मसाला, लोणचं वगैरे, तर हे असं आपण एक म्हणजे एकदम घेतलं ना धान्य वगैरे, मागे पण मी तुम्हाला सांगितलं गहू भरते मी कशी वर्षभराचे आणि ते साठवण्याची योग्य पद्धत, तर त्याचा व्हिडिओसुद्धा मी चॅनलवर अपलोड केलेला आहे. तर असं मी एकदम वर्षभरासाठी धान्य, कांदे, लसूण पण मी एकदम दोन ते तीन किलो आणते. म्हणजे मग काय होतं की मध्ये मध्ये महाग होतो खूप आणि आपले जास्तीचे पैसे पण जातात आणि परंतु मग कधी काही वेळेला अचानक संपले तर मग आपल्याला ते आणावेच लागतात. त्यामुळे मग मी असं कांदे, लसूण, गहू, ज्वारी, तांदूळ वगैरे असं डायरेक्ट वर्षभरासाठी मी भरून ठेवत असते. तर आता इथे सगळं आवरलं, संध्याकाळच्या जेवणाची तयारी. तर इथे चपाती बनवली, त्यानंतर अंड्याचीच भाजी बनवली. सर बोलले अंड्याचीच भाजी बनवतो. मसाला वाटलेला होता मी काल आणि मसालासुद्धा मी आता दोन तीन दिवसांसाठी वाटून ठेवते, कारण हेक्टिक रुटीन पण झालेलं आहे खूप आणि लाईट पण जाते आता पावसामुळे. इन्व्हर्टर आहे परंतु इन्व्हर्टरवर कसं फ्रीज आणि मिक्सर वगैरे चालत नाही, त्यामुळे बाकी फॅन, टी व्ही वगैरे चालतो. मग त्यामुळे मी मसाला पण दोन तीन दिवसांचा असा फ्रेश फ्रेश वाटून ठेवते. तर अंड्याची भाजी झाली आहे, चपाती झाली आहे, भात केला आहे. तर या जेवायला साधंच जेवण असतं, जेवण पण आम्ही लवकरच करतो. तर ह्या सवयी तुम्ही लावणं गरजेचं आहे प्रत्येक गृहिणीने की म्हणजे आता कांदे साठवण्याची पण मी योग्य पद्धत तुम्हाला दाखवलेली आहे. म्हणजे असं जर तुम्ही वर्षभरासाठी कांदे मार्केटमधून घ्यायचे आणि हवेवर ठेवायचे, जर तुमच्याकडे जागा असेल तर तुम्ही असे साधे गोणीवरसुद्धा पांगून ठेवू शकता, परंतु आता फ्लॅटमध्ये म्हटलं तर मी ट्रेमध्ये भरून ठेवत असते. आता इथे सगळं आवरलं, किचन वगैरे क्लीन केलेलं आहे आणि बरं नव्हतं परंतु तरी मी असं सगळं आवरून ठेवलेलं आहे जिथल्या तिथे आणि खूप छान फ्रेश वाटतं तेवढंच. आणि आपण जर अशा सवयी जर केल्या प्रत्येक गृहिणीने तर बघा तुम्ही खरंच खूप छान आनंदी प्रसन्न राहाल. आणि प्रत्येक गोष्टीची तुम्ही असं जिथल्या तिथे जर सवय केली तर कामंसुद्धा तुमची सोपी होऊन जाईल. तर आता इथे मी बघा कांदे वगैरे निवडले, त्याचबरोबर असं घरातली सगळी कामं मी जिथल्या तिथे आवरून ठेवली, तर मग छान वाटतं आपल्याला. आणि आता माझा व्लॉग मी इथेच एंड करते. I hope आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा मस्त राहा. Bye bye, thank you.